नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अपडेट. ही अपडेट आहे महावितरण भरती संदर्भाची. यामध्ये जाहिरात क्रमांक 5/2023, जाहिरात क्रमांक 06 आणि जाहिरात क्रमांक 08/2023 याकरिता एक शुद्धीपत्रक जे आहे आज नव्याने जाहीर करण्यात आलेलं आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता, त्यांनी सांगितलं आहे की 29 डिसेंबर 2023 रोजी संकेतस्थळावरती यासाठी जाहिराती प्रसिद्ध करण्यात आलेल्या होत्या. यामध्ये जे आहे जाहिरातीमध्ये विविध प्रकारच्या समांतर आरक्षणासाठी कमाल वयोमर्यादा त्यांनी नमूद केलेली होती. यासाठी जे आहे मान्य उच्च न्यायालय मुंबई तसेच औरंगाबाद खंडपीठामध्ये जे आहे रीट याचिका दाखल करण्यात आलेली होती. या रीट याचिकेच्या मध्ये जे आहे न्यायालयाने दिनांक 19 एप्रिल 2023 रोजी दिलेल्या आदेशास अनुसरून प्रकल्पग्रस्त व भूकंपग्रस्त समांतर आरक्षणातून अर्ज सादर करण्याकरिता सरसकट विहित कमाल वयोमर्यादा जी आहे ही 45 वर्षापर्यंत करण्यात आलेली आहे. यामुळे जे आहे ऑनलाईन अर्ज भरण्याची जी तारीख होती ही 20/5/2024 अशी होती, परंतु वयोमर्यादेमुळे प्रकल्पग्रस्त व भूकंपग्रस्त आरक्षणातून अर्ज दाखल करू शकलेले नाहीत असे उमेदवार, तसेच जे उमेदवार विविध कारणास्तव अर्ज भरू शकले नाहीत असे उमेदवार यांच्यासाठी जे आहे ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख जी आहे ही वाढवून देण्यात आलेली आहे. आता नव्याने जी तारीख आहे ही 20 जून 2024पर्यंत जे आहे वाढवण्यात आलेली आहे आणि तुम्ही 20 जून 2024पर्यंत जे आहे या भरतीसाठी अर्ज करू शकता, जर तुम्ही यासाठी अर्ज केलेला नसेल तर. यामध्ये जे आहे रीट याचिकाच्या अंतिम निर्णयाच्या अधीन राहून ही कारवाई करण्यात येत आहे. यासाठी जे आहे ऑनलाईन अप्लायच्या जे लिंक्स आहे आणि व्हिडिओ जे आहेत मी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती पब्लिश केलेले आहे, तुम्ही चेकआउट करू शकता. हा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.